माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने घेतलेल्या बारावी परीक्षेदरम्यान कॉपीमुक्त अभियान कठोरपणे राबवलं होतं. गैरप्रकार झाल्याचं आढळलेल्या एकशे चोवीस केंद्रांची मान्यता कायमस्वरूपी रद्द केली जाणार आहे. याची चौकशी प्रक्रिया पूर्ण झाली असून छत्रपती संभाजीनगर विभागातील चौवेचाळीस केंद्रांचा यात समावेश आहे.
राज्यात बारावीच्या परीक्षेत एकशे चोवीस परीक्षा केंद्रावर गैरप्रकार झाला होता. घडलेल्या एकूण तीनशे सदुसष्ट गैरप्रकाराची पडताळणी करून सुनावणी घेऊन दोषी आढळणाऱ्या संबंधित परीक्षा केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. राज्यभरातील एकशे चोवीस परीक्षा केंद्रांवरील प्रकार भरारी पथक, पर्यवेक्षक बैठे पथक यांच्यापैकी कोणी पकडले याची चौकशी करण्यात आली. संबंधित केंद्राची सुनावणी घेऊन चौकशी केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द करण्यात येते, त्याचा अहवालही सादर केला जातोय. आपल्या विभागात झालेल्या सर्व प्रकारची चौकशी झाली आहे, त्यांच्यावरील कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. काही जणांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली होती. त्या व्यतिरिक्त केंद्रावरील कॉपी प्रकरणात परीक्षा केंद्र आणि मंडळ संलग्नता कायमस्वरूपी रद्द केली जाणार आहे, असं माध्यमिक शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर यांनी सांगितलं.